मौलिकता एकच निकष, सुगंध नको. गंध सुवर्णे फलमिक्षुकांडे, पहिल्या कांड्यापासून शेवटच्या कांड्यापर्यंत गोड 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 गोड. आणि परत जी गोड फळं देणारी वेली किंवा वृक्ष आहेत त्यांचा कुठल्याही देहाचा भाग गोड नाही, फक्त फळ गोड. याचा सर्वांग गोड पण याला फळ नाही. भगवंत पाचर मारण्यात पटाईत, त्याच्यात एक पाचर मारून ठेवली. खालच्या मुळाच्या टोकापासून शेंड्याच्या पानाच्या टोकापर्यंत सुगंध सुगंध सुगंध. चंदनाचं झाड, सुगंधी फुलं देणारं फळ, सुगंधी फुलं देणारा एखादा वृक्ष किंवा वेली, सगळं अंग बिलकुल सुगंधित नाही, फक्त फुल सुगंधित. ह्याचं सर्वांग सुगंधित पण याला फुल नाही. ज्याला बुद्धिमत्ता खूप, यांना खूप बुद्धिमत्ता पण यांना फार पैसा नाही. कसं तरी या महिन्यात शेवट, पुढच्या महिन्यात सुरुवात आहे जगताय. यांना खूप काही पैसा आहे पण कवडी इतकी अक्कल नाही. मग निश्चितच जिल्हा परिषद तिकीट त्यांनाच मिळतं. मग हे यांना बुद्धिमत्ताही खूप, पैसाही खूप, यांना आयुष्य फार नाही. बातमी 3 दिवसापूर्वी आली की JCB मशीनचा धक्का लागून कोल्हापूरला महाद्वार रोडवरती ते पालथे पडले, अंगावरनं चाक गेलं, संपलं. भगवंत सगळ्यात पाचर मारतो. हा श्लोक आम्हाला लहानपणी आमच्या गुरुजींनी शिकवला. अरे त्याच काळात वय वर्ष, आता मी काय सांगू, 8वी इयत्तेत होतो, नवीन संस्कृत सुरू झालं होतं. संस्कृत अतिशय आवडायचं, आजही आवडते, वेळ नाही अभ्यासाला. माझ्या मनात पटदिशी आलं, अरे हे वर्णन हिंदू माणसाच्या स्वभावाचं आहे, हिंदुस्थानचं वर्णन आहे हे. हो, सोन्याला सुगंध नाही, उसाला फळ नाही, चंदनाला फूल नाही. हो, हिंदू समाजाच्या रक्तात देशभक्ती, राष्ट्रभक्ती, त्याग, निष्ठा नावाचा प्रकार नाही. अगदी निसर्ग सिद्ध नादान जात. असल्या जातीत उत्पन्न होऊन काळ्या कुट्ट पारतंत्र्याच्या अंधकारात सत्व स्वाभिमानाचं हिंदू स्वराज्याचं सिंहासन उत्पन्न करून भारतमातेच्या कपाळाचं स्वातंत्र्याचं हिंदुत्वाचं कुंकू टिकवण्याचा एक विलक्षण मार्ग सगळ्या समाजाला शेकडो वर्ष वाट दाखवणारा निर्माण केला. कुणाच्या? बरं, ज्या संकटाच्या सामन्यात उभे राहिले आणि ते संकट पहिल्यापेक्षा शिवचरणच्या काळी इस्लामच्या सत्ता होत्या या देशावरती, पण हातात अणुबॉम्ब नव्हता. आज त्या सत्ता पाची पाचशाही नसतील, त्या पाकिस्तानच्या बांगलादेशच्या रूपाने आज जिवंत आहेत, मुघलशाही जिवंत आहे. त्यावेळेला त्यांच्या हातात अणुबॉम्ब नव्हता, आज अण्वस्त्र आहे. त्या काळात त्यांच्या पाठीमागे जगातल्या सत्ता नव्हत्या, 101% सगळ्या सत्ता त्या भडव्यांच्या पाठीमागे आहेत, तुमच्या विरोधात आहेत. नखरे करतायत ते, आपल्याला नखरे कळत नाहीत, कारण अक्कल नावाचा पदार्थ हिंदूंना नसतो. हिंदूंना मेंदू असतात पण अक्कल नसते. हिंदूंना डोळे असतात, दृष्टी नसते. हिंदूंना हात असतात, भावाचे गळे दाबण्यासाठी असतात. हो, ते तलवार घेऊन शत्रूची मान उडवण्यासाठी नसतात. हिंदूंना पाय असतात, दारूच्या दुकानाकडे जाण्यासाठी आणि शत्रूपुढे शरणागती वाटचाल करण्यासाठी असतात. हिंदूंना फुफ्फुस असतात पण हृदय शून्य ते असतात, कारण भावना कोणचीच देशादेवाधर्माची नाही. हिंदू देहाने जिवंत असतात पण मनाने मेलेले असतात. असा 100 कोटीचा रगाडा घेऊन हा देश चाललाय.
हे बदलायचं असेल तर नान्यत पंथा विद्यते आहे नाय, एकच आदर्श, एकच मार्ग, एकच महापुरुष शिवाजी संभाजी ही परंपरा ज्यांच्या रक्तात डाव्या उजव्या काळजात लहान मोठ्या मेंदूत तांबड्या पांढऱ्या पेशीत भिनली, असा उगवत्या पिढीतला हर एक तरुण उत्पन्न केला पाहिजे. आणि ही जातीवंत हिंदवी स्वराज्याच्या पायकांची धारकऱ्यांची जात हिंदुस्थान जितक्या लवकरात लवकर उत्पन्न करेल तितक्या लवकरात लवकर या देशाला जर कुणी विचारेल अरे जगाचा बाप कोण, त्याचं उत्तर एक असेल हिंदुस्थान. इतक्या ताकदीचं तुम्ही आम्ही बनणार आहोत, त्याची आवश्यकता आहे. असे जे शिवछत्रपती विलक्षण म्हणजे अरे काय सांगू, आकाशात चांदण्या खूप आहेत, त्या स्वयंप्रकाश आहेत, पण सूर्याला तोड नाही. जगात नद्या खूप आहेत पण गंगेला तोड नाही. जगात शिखरं खूप आहेत पण पर्वत, पण हिमालयाला तोड नाही. दूध देणारी पशु खूप आहेत पण कामधेनूला तोड नाही. अरे या देशात वाळवंटातले वाळूचे कण, आकाशातल्या चांदण्या अल्पसंख्य ठरतील, इतके प्रचंड महापुरुष होऊन गेले. सगळ्यांच्या बद्दलचा पूर्ण आदर अंतःकरणात ठेवून नतमस्तक होऊन कृतज्ञ राहून सांगतो, हा देश टिकायचा असेल कल्पतरुया नव्हती बाबुळा, पूर्वी ती फळा इच्छितया, उदंड त्या गाई म्हैसी आणि शेळ्या, परी त्या निराळा कामधेनू, तुका म्हणे देव दाखविले दृष्टी, तया सवे भेटी पुरपुण्ये. एकच महापुरुष की जे गणित हिंदुस्थान नावाचं टिकवण्यासाठी उपयोगी पडेल, सर्वश्रेष्ठ शिवछत्रपतींची परंपरा हाच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. मी प्रत्येकजण आपलं म्हणणं कसं श्रेष्ठ आहे सांगत असतो. मी बोलतोय ते माझं म्हणणं म्हणून नाही, इतिहासाचं संश्लेषण आहे. हिंदूंना राष्ट्र म्हणून टिकायचं असेल, लोकशाही सकट टिकायचं असेल, स्वातंत्र्यासकट टिकायचं असेल, हिंदू धर्मासकट सत्व स्वाभिमानासकट टिकायचं असेल, परंपरेसकट टिकायचं असेल आणि विश्वात मान सन्मानाचं मातृभूमीला स्थान द्यायचं असेल तर जशी अण्वस्त्र, अणुबॉम्ब, लोकसंख्या, सर्व प्रकारची प्रगती आवश्यक आहे, तसं देहातला प्राण, तसं ते शिवाजी संभाजी हे मंत्र अत्यंत अत्यावश्यक आहे. शिवाजी एका व्यक्तीचं नाव होतं, पण शिवाजी हा मंत्र आहे. आपण कोण आहोत, कशासाठी जगायचं आणि कसं जगायचं ह्याची जाणीव प्रखर करणारा तो मंत्र आहे. संभाजी आपण कोण आहोत, कशासाठी मरायचं आणि कसं मरायचं ह्याची जाणीव देणारा तो मरण्याचा मंत्र आहे. किडा कीटक मुंगीपासून हत्तीपर्यंत कुठल्याही प्राण्याला जन्म घेतल्यानंतर जगावं आणि मरावं लागतंच, ते तुम्हाला आम्हाला सुटणार नाही. मग ते जगण्या मरण्याचे मंत्र हिंदूंच्या बाबतीत रक्ताच्या पेशी पेशीत भिनवणं आवश्यक आहे आणि ते काम, त्याचं नाव आहे श्री शिवप्रतिष्ठान. आम्हाला दुसरा उद्देश नाही, आम्हाला बाकी काही कळत नाही. आम्हाला एकच कळतं की मरावे मातृभूसाठी, जगावे मातृभूसाठी, झिजावे मातृभूसाठी, जळावे मातृभूसाठी, लढावे मातृभूसाठी. आम्हाला वेळ हे एक, आम्हाला एकच कळतं की आई हवी म्हणून सोडीन जीव हे का, ती जात उत्पन्न झाली पाहिजे, ती जात ह्यांनी उत्पन्न केली. या महापुरुषाच्या जीवन प्रकाशाचा आणि तुमचा आमचा संबंध असा आहे की जगण्यासाठी कुठल्याही प्राणीमात्राला अन्न वायू, अन्न वायू, सूर्यप्रकाश, अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश, चार गोष्टी लागतात. हो, गांडुळापासून माणसापर्यंत, मुंगीपासून हत्तीपर्यंत अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश चार गोष्टी लागतात. पण हिंदूंना भारत म्हणून, हिंदुस्थान म्हणून, भरतवर्ष म्हणून, हिंदू राष्ट्र म्हणून जगायचं असेल तर पाचवी गोष्ट आवश्यक आहे. कोणची? असं माझं स्वतःचं मत आहे. ते भगवंतांनी मला सुचवलेलं आहे, सांगितलेलं आहे की संभाजी सांग सगळ्या हिंदूंना की अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश अधिक शिवसूर्यप्रकाश, संभाजी जीवन प्रकाश अत्यंत अत्यावश्यक. ह्या सगळी झाडं तुम्ही पहा, हिरवीगार आहेत, त्यांचं रक्त हिरवा आहे, ते त्यांचं हिरवं रक्त त्यांना सूर्यप्रकाशात मिळतं. दोन लिंबोण्या घ्या एकाच झाडाच्या, त्याची दोन रोपं करा, एक कुंडीत लावा, घरात ठेवा, एक रोप मैदानात लावा. 5 वर्षानंतर ते धरधरून वाढलेलं असतं या इमारतीच्या इतकं उंच, जबरदस्त शाखा, जबरदस्त पालवी, जबरदस्त संभार, आणि ते कुंडीतलं रोप त्याचं बोनसाय झालेलं असतं. त्याला पाहिजे तितका सूर्यप्रकाश मिळाला नाही, ते खुरटतं. ह्याला सूर्यप्रकाश मिळाला, कारण सूर्यप्रकाशातच त्या रोपट्याची एक स्वभाव प्रकृती आहे, निसर्गता. ते रोपटं सूर्यप्रकाश भरपूर मिळाल्यानंतरच त्याच्यातलं रक्त वाढण्यासाठी लागणारं क्लोरोफिल नावाचं जीवनद्रव्य तो मिळवू शकतो. ते क्लोरोफिल त्याच्यात भरपूर वाढलं त्या सूर्यप्रकाशात. हिंदूंना जर राष्ट्रीयत्वाचं क्लोरोफिल मिळवायचं असेल तर शिवसूर्याच्या संभाजी महाराजांच्या जीवन प्रकाशातच मिळेल. तेवढं क्लोरोफिल कुठल्याही महापुरुषाच्या जीवन प्रकाशात हिंदू राष्ट्र म्हणून जगण्यासाठी मिळू शकत नाही. हा इतिहास आहे सूर्याचं. आणि तुमचं आमचं नातं काय हो? हो, सूर्य आहे म्हणून सृष्टी आहे. निखारा शेगडीचा बाजूला काढून देवा, त्याला हात लावा, हातात घेऊन बसा, काही चटका नाही. पण निखारा असताना हात लावू शकत नाही. हा सूर्य शेगडीचा निखारा जसा भिजल्यानंतर काळा पडतो, निस्तेज होतो, धग जाते, काही हातात घेऊ शकतो. तर सूर्य एकदा न्यू दे, त्याची द्युती प्रकाश संपेल, त्याची आग संपेल, त्याचा कोळसा होईल. त्या क्षणाला पशुसृष्टी, प्राणीसृष्टी, मनुष्यसृष्टी सगळं नामशेष होईल. भूचर, खलचर, जलचर, जलचर सगळं नामशेष होईल. सूर्य आहे म्हणून सृष्टी आहे, सूर्य आहे म्हणून सृष्टीचक्र आहे, सूर्य आहे म्हणून ऋतुचक्र आहे, सूर्य आहे म्हणून तुम्ही आम्ही जिवंत आहोत. सूर्य आहे तर तुम्ही आम्ही, सूर्य नाही तुम्ही आम्ही नाही. हे सूर्याशी आपलं नातं आहे. तुमच्या माझ्यापैकी कुणाच्याही देहातला प्राण जाऊ दे, अरे पुढच्या क्षणी एखादा बाळ्या किंवा सुक्याला ओल्या लाकडाचा ओंडका पडावा तसा देह पडेल. शव, कलेवर, प्रेत, मढ. लाथ मारा, राग नाही. चिमटा घ्या, कळ नाही. तोंडावर थुंका, संताप नाही. विनोद करा, हसू येत नाही. एखादा साप काळा येऊ दे, आपण चटदिशी दगड किंवा काठी घेऊन मारण्याचा प्रयत्न करू, ते मड काही करणार नाही. अंगावर ओलांडून गेला, पडून राहील. देहातला प्राण गेला, चेतना गेली, जाणीव गेली. जाणीव गेली की गेलं, संपलं मढ. हा प्राणाशी आपल्या देहाचा संबंध आहे. शळा वेगळी मासोळी तैसा तुका तळावी. यात तुम्ही डिस्कवरी चॅनलवरती बघितलं असेल, ते मासे बाहेर काढून टाकले क्रेननी वळवंटात, 8-8, 10-10 टन वजनाचे देव मासे अरे टाकले, तडफड तडफड तडफड, 5, 7, 10 पलट्या की संपलं. 10 टन वजनाचं धूळ निवलं.
पाणी नाही की मासा नाही. हे जे पाण्याचं माशाशी, हे प्राणाचं देहाशी, सूर्याचं सृष्टीशी जे नातं आहे ना, तेच नातं शिवछत्रपती संभाजी महाराज या परंपरेशी आपलं आहे. ह्याची जाणीव असलेला हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी पहिल्यांदा महाराष्ट्र उभा केला पाहिजे. जसा बायनॉमियल थेरम.